ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे हा ओजाचा प्रभाव आहे. हा ओजाचा प्रभाव आहे. तर स्वामीजी काय सांगतात बघूया. एखादा माणूस सुंदर भाषेत सुंदर विचार व्यक्त करीत असतो, पण लोकांवर त्यांचा प्रभाव पडत नाही. दुसऱ्या एखाद्या माणसाची भाषाही सुंदर नसेल आणि विचारही सुंदर नसतील, पण त्याच्या शब्दांची लोकांना मोहिनी वाटते. हा ओजाचा प्रभाव आहे. केवळ कामजयी स्त्री पुरुषच हे ओज निर्माण करून ते मेंदू संचित करू शकत असतात. म्हणूनच ब्रह्मचर्य हा सर्वत्र सदा सर्वश्रेष्ठ धर्म मानला गेला आहे. ह्याच कारणास्तव असे आढळून येते की जगात ज्या ज्या संप्रदायात मोठमोठे धर्मवीर उदयास आले आहेत ते संप्रदाय ब्रह्मचर्यावर विशेष जोर देत असतात. त्या बघा किती महत्त्वाचा मुद्दा स्वामीजींनी आपल्याला सांगितलेला आहे. ओजस, बरेचदा आपल्याला ओजस काय असते ते माहिती नसते, पण वेदांमध्ये प्रार्थना केली आहे, ओजोसी ओजोमयी देही, तेजोसी तेजोमयी धेही. तेव्हा हे जे ओजस आहे हे ओजस मनुष्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये असतं आणि ज्या व्यक्तीच्या मेंदूमध्ये हे ओजस जास्त प्रमाणात असतं ती व्यक्ती इतरांपेक्षा श्रेष्ठ ठरते. इथे स्वामीजी म्हणतात की एखादा माणूस खूप मोठा पंडित असेल, त्याची भाषा पण सुंदर असेल, तरीसुद्धा तो लोकांवर प्रभाव पाडू शकत नाही. दुसरी एखादी व्यक्ती असेल, त्याची भाषाही चांगली नसेल, त्याचे विचारही तेवढे चांगले नसेल, तरी लोक त्याच्याकडे मोहित होतात, त्याच्याकडे गर्दी, लोकांची गर्दी लागत असते. आता हे असं का होतं?
बरेचदा आपण बघतो जगामध्ये एखादा अनपढ मनुष्य असतो तरी लोक त्यांच्याकडे जातात, खूप लोकांची गर्दी होते. आणि एखादा मोठा पंडित असेल तरी त्यांच्याकडे कोणी जात नाही. इथे स्वामीजी म्हणतात की हा ओजाचा प्रभाव आहे. जी व्यक्ती ब्रह्मचर्याचं पालन करते त्या व्यक्तीमध्ये ती शक्ती मेंदूमध्ये जाऊन संग्रहित होते. ती नष्ट न होता ते ब्रह्मचर्याची शक्ती मेंदूमध्ये जाते आणि जेवढ्या प्रमाणात ती मेंदूमध्ये जाईल तेवढ्या प्रमाणात त्या व्यक्तीचा मेंदू सुदृढ होतो, त्याची विचार करण्याची क्षमता वाढते, तो लोकांना स्वतःकडे आकर्षित करून घेऊ शकतो, त्याच्या शब्दांचा लोकांवर प्रभाव पडतो, कारण त्यांनी ती शक्ती स्वतः संग्रहित केलेली आहे. स्व भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की पूर्वी जयपूरच्या मंदिरामध्ये जे पुजारी असायचे सगळे ब्रह्मचारी असायचे. राजाने निरोप पाठवला तरी येत नव्हते. जयपूरच्या गोविंदजीच्या मंदिरामधले पुजारी राजाने जरी बोलावणं पाठवलं तरी जात नव्हते. म्हणजे जर गरज असेल तर राजाने इथे यावं. तेव्हा राजाला वाटते की अरे हे तर आपल्यापेक्षाही पॉवरफुल झाले. मग राजा म्हणाला की या सगळ्यांची लग्न लावून द्या. मग सगळ्यांची लग्न लावून दिली. मग राजाला निरोप पाठवायची गरज पडली नाही. ते पुजारीच रागां राजांकडे येऊ लागले. राजा, आज काय आहे तर मुलाचं नामकरण आहे, आज काय आहे तर अन्नप्राशन आहे, आज काय आहे तर मुंजा आहे, तुमच्यासाठी आम्ही मी निर्माल्य घेऊन आलेलो आहेत, गोविंदजीचा प्रसाद घेऊन आलेलो आहेत. मग ते स्वतःच यायला लागले. म्हणजे बघा, ही शक्ती असते. भगवान श्री रामकृष्णांची भाषा काही खूप चांगली नव्हती, त्यांना काही खूप वाचलेही नव्हतं, पण किती लोकांची त्यांच्याकडे गर्दी असायची. असं नाही की कलकत्त्यामध्ये पंडित नव्हते, मोठमोठे पंडित होते, तरीसुद्धा भगवान श्री रामकृष्णांचे शब्द ऐकण्यासाठी लोकांची तुडुंब गर्दी व्हायची. ते कुठेही गेले त्या ठिकाणी लोकांची गर्दी व्हायची. ही शक्ती कशाची होती? ही शक्ती ओजसची होती. म्हणून आपले शास्त्र सांगतात की ते ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ब्रह्मचर्याचं पालन केलं पाहिजे. सत्येन तपसा ब्रह्मचर्येन नित्यम. मुंडकोपनिषद म्हणते की सत्येन तपसा ब्रह्मचर्येन नित्यम, म्हणजे सत्य, तपस आणि ब्रह्मचर्य याद्वारे ते सत्य जाणून घेतलं पाहिजे. म्हणजे एवढं महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून स्वामीजी म्हणतात की जेवढे काही धार्मिक संप्रदाय आहे, ज्या संप्रदायामध्ये ब्रह्मचर्यावर जोर दिला जातो त्या संप्रदायात मोठमोठी माणसं तयार होतात. ख्रिश्चॅनिटीमध्ये आपल्याला माहिती आहे कॅथॉलिक संप्रदाय ब्रह्मचर्याचं पालन करतात, म्हणून कॅथॉलिक संप्रदायामध्ये कितीतरी संत निर्माण झाले. Saint Augustine, Saint Louis, Mother Teresa of Avila, हे सगळे संत कसे निर्माण झाले? कारण तिथे ह्या नियमाचं पालन व्हायचं. पॉवर्टी, चेस्टिटी अँड ओबिडियन्स ह्या तीन गुणांचं पालन करावं लागायचं. चेस्टिटी, ओबिडियन्स अँड पॉवर्टी. म्हणजे बघा, ज्या ज्या संप्रदायामध्ये महान पुरुष निर्माण झाले, पण भगवान बुद्धांनी संन्याशांचा संघ सुरू केला, स्वामी विवेकानंदांनी संघ संन्याशांचा संघ सुरू केला, त्यांच्यामुळे त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एवढी शक्ती निर्माण झाली की ते देश विदेशात जाऊन प्रचार करू शकले आणि त्यांनीसुद्धा ते निर्वाण प्राप्त करून घेतलं. म्हणून याला किती महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, जे ब्रह्मचर्याला सर्वश्रेष्ठ धर्म स्वामीजींनी मानलेलं आहे. जेव्हा स्वामीजी अमेरिकेमध्ये होते आणि त्यांनी अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला शिकागोच्या सर्वधर्म परिषदेमध्ये लेक्चर दिलं होतं आणि ते व्याख्यान देऊन सात हजार लोक उभे राहून टाळ्या वाजवू लागले. आता सगळ्या धर्माचे प्रतिनिधी होते आणि ते चांगल्या प्रकारे तयारी करून आलेले होते, पण स्वामीजींनी तयारी केलेली नव्हती आणि तरी त्यांचे शब्द लोकांच्या हृदयाला जाऊन भिडले. तेव्हा स्वा स्वामीजींच्या शिष्यांनी विचारलं, म्हणे स्वामीजी तुम्ही असं काय मिरॅकल केलं, काय जादू केली की एवढे लोक उभे राहून टाळ्या वाजवू लागले? तेव्हा स्वामीजी म्हणतात की हो, याचं कारण मी तुम्हाला सांगू का? आणि स्वामीजी स्वतःच्या शब्दामध्ये सांगतात. ते म्हणतात, In my first speech in this country, in Chicago, I addressed that audience as sisters and brothers of America. And you know that they all rose to their feet. You may wonder what made them do this. You may wonder if I had some strange power. Let me tell you that I did have a power, and this is it. Never once in my life did I allow myself to have even one sexual thought. I trained my mind, my thinking, and the powers that man usually uses along that line put into a higher channel, and it developed a force so strong that nothing could resist it. म्हणजे स्वामीजी म्हणतात की तुम्हाला वाटेल की माझ्याकडे काही शक्ती होती का? हो, माझ्याकडे शक्ती होती.
मी आयुष्यभर कधीच काम वासनेचा विचार पण केलेला नाही आहे, म्हणजे माझ्या मनामध्ये विचारसुद्धा आलेले नाही. म्हणजे स्वामीजींचं मन किती पवित्र असलं पाहिजे. आणि सर्वसामान्य लोक ती शक्ती ज्या प्रकारे व्यर्थ गमावतात ती सगळी शक्ती मी एकत्र करून त्याची एक चॅनल तयार केली आणि ती शक्ती मेंदूमध्ये पाठवली आणि मग ती शक्ती माझ्यामध्ये एवढी प्रगट झाली की त्या शक्तीचा कोणीही अवरोध करू शकले नाही. म्हणजे बघा, स्वामीजींनी स्वतः सांगितलं आहे त्यांचा अनुभव की माझ्या शब्दामुळे जे लोक एवढे प्रभावित झाले, एवढे मोहित झाले, एवढे आकर्षित झाले आणि अमेरिकेमध्ये माझ्या व्याख्यानांना एवढी गर्दी व्हायची, त्याचं कारण म्हणजे माझ्यामध्ये असलेली ओजस शक्ती. आणि स्वामीजी हे पण म्हणायचे की जो कोणी ब्रह्म बारा वर्षापर्यंत अखंड ब्रह्मचर्याचं पालन करतो त्याच्यामध्ये सुद्धा ही शक्ती निर्माण होते. म्हणजे व्यक्ती किती शक्तिशाली होते, हाच आहे ओजसचा प्रभाव. आणि स्वामीजी म्हणतात की आता हे ओजस वाढवायचं कसं, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये ओजस असतेच, कमी जास्त प्रमाणामध्ये असते. म्हणून स्वामीजींनी ते पण सांगितलेलं आहे, कारण हे ओजस फक्त मनुष्यामध्येच असू शकते, हे पशुमध्ये असू शकत नाही. म्हणून आपल्याला पाशवी जीवनाच्या वर उठावं लागेल, तेव्हाच ही शक्ती आपल्यामध्ये जागृत होईल. आणि स्वामीजी पुन्हा एका ठिकाणी काय म्हणतात, the great sexual force raised from animal action and sent upward to the great dynamo of the human system, the brain, and there stored up becomes ojas or spiritual force. All good thought, all prayer resolves a part of the animal energy into the ojas and helps to give us spiritual power. This ojas is the real man, and in human beings alone it is possible for the storage of ojas to be accomplished. One in whom the whole animal sex force has been transformed into ojas is a god. He speaks with power and his words regenerate the world. तेव्हा इथे स्वामीजी काय म्हणतात की आपण एवढ्या आध्यात्मिक साधना करतो, पण प्रार्थना करतो, जप करतो, ध्यान करतो, कशासाठी? तर ते ओजस शक्ती आपल्या मेंदूमध्ये जमवण्यासाठी. जे प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक साधना ही आपल्यामध्ये त्या ओजस कन्व्हर्ट करते, त्या प पाशवी शक्तीला दैवी शक्तीमध्ये कन्व्हर्ट करते. आणि जो पूर्णपणे ह्या शक्तीला ओजसमध्ये कन्व्हर्ट करू शकला तो मनुष्य नाही, तो देव होऊन जातो.
म्हणजे बघा, प पशुपासून तर मनुष्यापर्यंत आणि मनुष्यापर्यंत पासून तर देवापर्यंत हा प्रवास इथे सांगितलेला आहे. म्हणजे स्वामीजींनी स्पष्ट शब्दामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की जर तुम्हाला शक्तिशाली व्हायचं असेल, जर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुमचं ऐकावं, तुमच्या शब्दांचा प्रभाव पडावा, त्यांच्यामध्ये परिवर्तन घडून यावं, नाहीतर लोक एका कानानं ऐकतात दुसऱ्या कानानं सोडून देतात, ते काहीही सिरियस घेत नाही. कारण ते देणाऱ्यामध्ये शक्ती पाहिजे, जो सांगतो त्याच्यामध्ये ती शक्ती पाहिजे. म्हणून जरी व्यक्ती आपल्याला एकदम सरळ साधी सोपी दिसली असली तरी त्याच्यामध्ये जर हे ओजस असेल, निसर्गदत्त स्वामीजी बघा शिकलेले नव्हते, पण त्यांच्या शब्दामध्ये केवढी शक्ती होती. रमण महर्षी बघा, ते काय खूप शास्त्र शिकलेले होते असं काही नाही आहे, पण त्यांच्याकडे एवढी लोकांची गर्दी, कारण त्यांच्यामध्ये ते ओजस होतं, ती शक्ती त्यांनी कन्व्हर्ट केली होती. म्हणजे असे कितीतरी महापुरुष, शंकराचार्य बघा, त्यांना कोणीही हरवू शकलं नाही वादविवादात. एवढी प्रचंड बुद्धी, एवढं प्रचंड ओजस, एवढं सामर्थ्य की ते वेदांताला आणि सनातन धर्माला पुन्हा प्रस्थापित करू शकले. एक व्यक्ती एवढं कार्य करू शकते. स्वामी विवेकानंदांनी जगामध्ये एवढं महान कार्य केलं, त्याच्यामागे ती शक्ती होती. त्यांनी ती ॲनिमल शक्ती, पाशवी शक्ती दैवी शक्तीमध्ये कन्वर्ट केलेली होती. ब्रह्मचर्याचं आचरण करून त्यांनी ओजस आपल्या मेंदूमध्ये जमवलेलं होतं. त्यांनी कधीही मनामध्ये असे वाईट विचार येऊ दिले नाही. क्रिया तर सोडाच, पण मानसिक पातळीवर सुद्धा, जे मनातसुद्धा असे विचार त्यांनी कधीही बाळगले नाही. म्हणजे एवढं मन पवित्र होतं, त्यामुळे ते आध्यात्मिक सत्य जाणून घेऊ शकले आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये एवढी शक्ती निर्माण झाली, कोणतीही व्यक्ती त्या शक्तीचा अवरोध करू शकले नाही. म्हणजे मोठमोठे बुद्धिमान होते, पण स्वामीजींच्या समोर कुणीही टिकू शकला नाही, कारण स्वामीजीमध्ये ती दैवी शक्ती होती आणि ती दैवी शक्ती प्रगट करण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, एखादा माणूस सुंदर भाषेत सुंदर विचार व्यक्त करीत असतो, पण लोकांवर त्यांचा प्रभाव पडत नाही. सुंदर भाषेमध्ये सुंदर विचार सांगत असतो आणि लोकांना फार आवडतं, पण ते तेवढ्यापुरतंच असतं.
ते त्यांचे विचार लोकांचे जीवन बदलू शकत नाही. तात्पुरता प्रभाव असतो, तो काही कायमचा प्रभाव नसतो. आणि कधीकधी तर प्रभाव काही पडतच नाही, कारण हे लोक जे सांगतात ते आचरण करत नाही. तुकाराम महाराज काही जास्त शिकलेले नव्हते, पण त्यांच्याकडे किती लोकांची गर्दी यायची. आता समर्थ रामदास स्वामींनी बघा, शिवाजी महाराजांना किती मदत केली की ज्या भरोश्यावर ते हिंदवी राज्य स्थापन करू शकले. म्हणजे समर्थ रामदास स्वामीजींमध्ये केवढं सामर्थ्य होतं, हनुमंतामध्ये केवढं सामर्थ्य होतं जे भगवंताचं कार्य करू शकले. एकटी व्यक्ती किती बुद्धिमान होती, प्रचंड बुद्धिमान, आणि कार्य करण्याची क्षमता पण होती. म्हणजे अशा प्रकारे नुसते सुंदर विचार आणि सुंदर भाषा हे जरी आपल्याकडे असलं तरी आपला काहीही लोकांवर प्रभाव पडणार नाही, कारण आपलं ब्रेन जे आहे ते खाली आहे, एम्प्टी आहे. आता ते जर एम्प्टी असेल, त्यामध्ये काहीच नसेल, त्याचा प्रभाव काय पडणार. दुसऱ्या एखाद्या माणसाची भाषाही सुंदर नसेल आणि विचारही सुंदर नसतील, पण त्याच्या शब्दांची लोकांना मोहिनी वाटते. एखादा शिकलेला नसेल, त्यानं काही शास्त्र वाचलेली नसेल, त्याला काही सुंदर भाषेमध्ये बोलताही येत नसेल, त्याचे विचारही ओबडधोबड असेल, तरी पण लोकांना मोहिनी पाडतो. त्या भगवान श्री रामकृष्णांकडेच बघा ना, नेहमी त्यांच्याकडे लोक येतच असायचे. आता ते लोकांना कसे मोहिनी मोहिनी पाडत होते की लोकांना त्यांचे शब्द ऐकतच राहावं असं वाटत होतं, कधीही कंटाळवाणं वाटत नव्हतं. म्हणजे ही होती त्यांच्यामधली ओजसची शक्ती. ओजस आणि ते आध्यात्मिक शक्ती या दोन्ही एकच आहे. तर इथे मनुष्य कोणत्याही क्षेत्रामध्ये मोठा होऊ शकतो. ज्या प्रमाणात त्याच्यामध्ये ओजस असेल त्या प्रमाणात तो मोठा होईल. अब्दुल कलाम ब्रह्मचारी होते, लता मंगेशकर ब्रह्मचारी नव्हत्या. तर ह्या लोकांनी ब्रह्मचर्याचं पालन करून त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रगती करून घेतली. जसे कितीतरी महापुरुष आहेत की ब्रह्मचर्याचं पालन करून ते त्यांच्या क्षेत्रामध्ये महान झाले. जमशेदजी टाटा ब्रह्मचारी होते, केवढा मोठा उद्योग समूह ते निर्माण करू शकले. रतनलाल टाटा ब्रह्मचारी होते. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये, विज्ञानामध्ये, उद्योगामध्ये जे महान पुरुष होऊन गेले त्यांनी बऱ्याच लोकांनी पूर्ण एनर्जी त्यांच्या जीवनाच्या ध्येयावरती फोकस केली. त्यांनी ती एनर्जी व्यर्थ गमावली नाही. बाकी गोष्टीमध्ये त्यांनी आपला वेळ खर्च केला नाही. तर त्यांना जीवनामध्ये महान व्हायचं होतं आणि त्यांनी होऊन दाखवलं. ह्या बाकी गोष्टींकडे त्यांचं काही लक्षच नव्हतं. आता मीराबाई बघा, एक राणी, पण तिनं सगळं सोडून दिलं आणि वृंदावनला गेली आणि भगवान कृष्णाची भक्ती केली. संसाराची सगळी बंधनं तोडून टाकली. म्हणजे अशा प्रकारे जे काही संत होऊन गेले किंवा ऋषी होऊन गेले, ज्या ऋषींच्या मेंदूमध्ये जेवढं जास्त ओजस होतं ते तेवढे महान ऋषी झाले. कारण त्यामध्ये पण फरक आहे, सगळेच काही सारखे असू शकत नाही. म्हणून सप्तऋषी म्हटलं आहे. म्हणजे सगळ्या ऋषीमध्ये हे सात ऋषी सर्वश्रेष्ठ आहे, कारण त्यांच्यामध्ये ओजस जास्त आहे, त्यांच्या आध्यात्मिक पातळी अतिशय उच्च आहे, त्यामुळे सगळ्या ऋषींमध्ये ते श्रेष्ठ मानले जातात. तर हे सगळं कशावरती अवलंबून आहे? आपल्या ओजसवरती. म्हणून सगळे शास्त्र आपल्याला सांगतात की ब्रह्मचर्याचं आचरण केलं पाहिजे, जेवढं शक्य होईल तेवढं जीवन संयमित जगलं पाहिजे, स संयमितप्रमाणे जीवन जगलं पाहिजे. कारण शेवटी तीच आपल्याकडे शक्ती आहे. ती शक्ती व्यर्थ गमावून दिली आपण तर काय होणार, आपलं दिवाळा निघणार आणि आपली सगळी एनर्जी निघून गेल्यानंतर आपण एक साधारण मनुष्य होऊन राहू. एखाद्या साधारण पशुतुल्य मनुष्य म्हणून आपण जीवन जगू शकू, पण आपण जीवनामध्ये उच्च ध्येय प्राप्त करून घेऊ शकणार नाही. ब्रह्मचर्यामुळे तुमची मेमरी वाढते, तुमची स्मरणशक्ती वाढते, तुमची एकाग्रता वाढते, तुमची शारीरिक शक्ती वाढते, प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमच्यामधलं ओजस वाढतं आणि ते ओजस वाढल्यामुळे तुमची बुद्धी वाढते. म्हणजे आणि त्यामुळे तुम्ही जीवनामध्ये मोठमोठे कार्य करण्यास समर्थ होता. तुम्ही आध्यात्मिक व्यक्ती बनता, तुमच्या भाषणांचा लोकांवर प्रभाव पडतो. त्यांच्यावर प्रभावच पडत नाही तर ते कन्व्हिन्स होतात, त्यांचे जीवन बदलून जातात. हा फरक आहे एका साधारण पंडितामध्ये आणि एखाद्या ओजस्वी मनुष्यामध्ये. ज्याच्यामध्ये जेवढं ओजस असेल ती व्यक्ती आणि एखादा पंडित नुसता व्याख्यानात असेल पण त्याच्यामध्ये ओजस जर बिलकुलच नसेल तर त्या व्यक्तीचा काहीच प्रभाव पडणार नाही. तिच्या तुलनेमध्ये ती अडाणी व्यक्ती की जी शिकलेली नाही, पंडित नाही, त्या व्यक्तीच्या शब्दाचा जास्त प्रभाव पडेल. हे स्वामीजींना इथे सांगायचं आहे. म्हणजे त्यांना सांगायचं आहे की ब्रह्मचर्याचं आचरण करणं किती महत्त्वाचं आहे. मग तो ब्रह्मचारी असो की गृहस्थ असो, की संन्यासी असो की वानप्रस्थी असो, जेवढं शक्य होईल तेवढं आचरण केलं पाहिजे. म्हणजे गृहस्थ जरी असला तरी त्यांना संयमित जीवन जगलं पाहिजे. आपले ऋषी गृहस्थ होते पण ते संयमित जीवन जगले आणि स्वतःवरती नियंत्रण ठेवलं, इंद्रियावरती नियंत्रण ठेवलं आणि म्हणून ते पुढे आपल्या जीवनाचं ध्येय प्राप्त करून घेऊ शकले. ते ऋषी झाले, ते ब्रह्मज्ञ झाले, कारण त्यांनी संसार तर केला पण संसारापासून अलिप्त राहिले, संसारावरती किंवा विषयांवरती आसक्त झाले नाही, जगात राहूनही अनासक्तपणे राहिले आणि म्हणून त्यांनी आपल्या मेंदूमध्ये ते ओजस संग्रहित केलं आणि शेवटी जीवनाचं ध्येय प्राप्त करून घेतलं. म्हणून इथे ब्रह्मचर्याला एवढं महत्त्व दिलेलं आहे. आणि पर्टिक्युलरली आध्यात्मिक जीवनात, भौतिक जीवनात तर आहेच, पण आध्यात्मिक जीवनातसुद्धा ब्रह्मचर्याला अतिशय महत्त्व आहे. आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती जर करून घ्यायची असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करणं आवश्यक आहे. म्हणून पतंजली पण सांगतो, यम नियम आहे, त्यामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. तिथे पण त्यांनी आपल्याला ब्रह्मचर्याचं आचरण करायला सांगितलं आहे. गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे की ब्रह्मचर्याचं आचरण केलं पाहिजे, कारण ही शारीरिक तपस्या आहे. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौच मार्जवन ब्रह्मचर्य अहिंसाच शारीरम तप उच्यते. ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तपस आहे. तेव्हा हे तपस आहे सगळ्यात श्रेष्ठ तपस्या आहे आणि त्या तपस्येचं पालन जेवढं होईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केला तरच आपण जीवनामध्ये महान होऊ शकू, हे स्वामीजींना इथे या विचाराद्वारे आपल्याला सांगायचं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ॐ तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.